नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मुंबईत मराठा आरक्षण आंदोलक शिष्टमंडळासोबतची चर्चा फिसकटली, सरकारला तासभरही वेळ वाढवून देणार नाही मनोज_जरांगे. आणि मराठा आरक्षणावर शरद पवारांचे मोठे विधान, म्हणाले आरक्षणासाठी घटना दुरुस्तीची गरज. तामिळनाडूत बहात्तर टक्के आरक्षण शक्य तर महाराष्ट्रात का नाही? आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. तरुणांनी महाविद्यालयीन जीवनातच वाहतुकीच्या नियमांची सवय लावावी. नियमांशी मैत्री केल्यास अपघात टाळता येतील. आजचे विद्यार्थी हे उद्याचे जबाबदार नागरिक आहेत. अपघातांचे मुख्य कारण खराब रस्ते नसून मादक पदार्थांचे सेवन आहे. त्यामुळे तरुणांनी व्यसनांपासून दूर राहावे असे आवाहन बीडचे अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर यांनी केले. शुक्रवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त बीड शहरात श्री सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली एस पी सी अंतर्गत वाहतूक जनजागृती उपक्रम राबवण्यात आला. छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण येथे या कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी पांडकर बोलत होते. या प्रसंगी जिल्हा वाहतूक शाखेचे प्रभारी पोलीस निरीक्षक श्री सुभाष सानप, पोलीस उपनिरीक्षक Shri Vijay Jadhavar, N C C captain Balasaheb Pote, प्राध्यापक शैलेश अकुलवार, प्राध्यापक जे डी चव्हाण यांच्या सहकार्याने बीड शहरातील विविध चौकांमध्ये विद्यार्थ्यांना वाहतुकीचे प्रशिक्षण देण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज चौक, अण्णाभाऊ साठे चौक, Sangli bank corner, doctor Babasaheb Ambedkar चौक, पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर, नगर नाका, बार्शी नाका आदी ठिकाणी हे प्रशिक्षण पार पडले. पुढे बोलताना पांडकर यांनी युवकांना वाहतूक नियम व क्रीडा क्षेत्रातील करिअरबद्दल सविस्तर असे मार्गदर्शन केले. तर कार्यक्रमाच्या शेवटी छत्रपती शिवाजी महाराज चौकात नगर नाका आणि परत अशा धावण्याचे स्पर्धेचे आयोजन करण्यात आले व विजेत्यांचा सत्कार देखील करण्यात आला. यावेळी पोलीस हवालदार नागरगोजे, कुडके, पायाळ, मुंडे, मोरे, टुले, महिला पोलीस शिपाई पवार, सुनील जाधव, ज्ञानेश्वर जाधव, सिद्धांत गोरे, संतोष हरके, दत्ता कदम यांची उपस्थिती होती. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व पोलीस कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. गेवराई तालुक्यातील तलवाडा येथील गाव तलाव संरक्षण भिंतीलगत अतिक्रमणाचा मुद्दा गाजत असतानाच आता गाव तलावाच्या पाठीमागे केनॉल जवळील रस्ता हा पूर्णपणे खचल्यामुळे त्या ठिकाणीच हा तलाव फुटण्याच्या मार्गावर असून याची माहिती गेवराईचे तहसीलदार खोमने व मंडळ अधिकारी बाबा बडे यांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपयुवा जिल्हाध्यक्ष श्री शेख खिजर जैनुद्दीन यांनी दिली असता दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी तलवाडा येथील तलाठी जावेद शेख यांनी स्पॉटवर येऊन पाहणी करून निघून गेले. परंतु तलवाडा मंडळ अधिकारी श्री बाबा बडे हे आले असतानाही त्यांनी स्पॉटला येऊन पाहणी न करताच उडवाउडवीची उत्तरे देत म्हणाले की हे आमचं काम नाही, तुम्ही पाटबंधारे विभागाशी संपर्क साधा. श्री शेख खिजर यांनी पाटबंधारे विभागाचे अधिकारी यांचा नंबर बाबा बडे यांना मागितला असता बडे यांनी त्यांच्याकडे नंबर नसल्याचे सांगितले आणि वेळ मारून नेली. तरी या रस्त्यावरून अनेक शेतकरी ये जा करत असतात, त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांनी हा रस्ता सुरळीत करून द्यावा अशी मागणी या भागातील शेतकऱ्यांनी केली आहे.
गेल्या तीन चार दिवसांपासून बीड जिल्ह्यात कोसळत असलेल्या संततधार पावसामुळे केज तालुक्यातील कोरडेवाडी परिसरात अनेक छोटे मोठे तलाव हे तुडुंब भरून ओसंडून वाहत आहेत. यातील काही तलावांनी तर धोक्याची पातळी ओलांडली आहे. यातच कोरडेवाडी येथील पस्तीस वर्षापूर्वीचा जुना पाझर तलाव क्रमांक तीन हा देखील पूर्णपणे भरला असून यामध्ये पाणी साठवण्याची मर्यादा संपली आहे. त्यामुळे हा तलाव फुटण्याच्या मार्गावर आहे. तलावाच्या सांडव्यात पाणी बसत नसल्यामुळे ते पाणी तलावाच्या भिंतीवरून जाण्याच्या मार्गावर असल्यामुळे तलाव फुटून तलावाखालील अनेक गावे वाहून जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे प्रशासनाने वेळेतच याची दखल घेऊन त्यावर काहीतरी उपाययोजना कराव्यात अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. दरम्यान या संततधार पावसामुळे या परिसरातील अनेक पिके पाण्याखाली गेली आहेत. यामध्ये कापूस, सोयाबीन, उडीद, मूग आदी प्रकारच्या पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. या पिकांचे पंचनामे करून नुकसान भरपाईची मागणी देखील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केली आहे. बीड जिल्ह्यासाठी आज शनिवार दिनांक तीस ऑगस्टचा दिवस भीषण अपघाताच्या घटनेने सुरू झाला. सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील बीड शहरापासून जवळच नामलगाव फाटा येथील एस आर जिनिंगजवळ आज सकाळी साडेसातच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात भरधाव कंटेनरने सहा तरुणांना चिरडल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला तर दोघांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. यामध्ये बीड येथील दिनेश दिलीप पवार राहणार माऊलीनगर बीड, पवन शिवाजी जगताप राहणार अंबिका चौक बीड, अनिकेत रोहिदास शिंदे राहणार शिदोड तालुका बीड, किशोर गुलाब तोर बाबुलतारा तालुका गेवराई, आकाश अर्जुन कोळशे राहणार रिलायन्स पंप परिसर बीड, विशाल श्रीकिशन काकडे वय बावीस वर्षे राहणार शेकटा तालुका शेवगाव हे सहा जण पायी चालत पेंडगाव येथे मारुतीच्या दर्शनासाठी जात असताना धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील नामलगाव येथील उड्डाणपूल पास करून पुढे एस आर जिनिंगजवळ पोहोचले असता पाठीमागून भरधाव वेगात आलेल्या कंटेनरने सहाही जणांना चिरडले. यात चौघांचा जागीच तर दोघांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. दरम्यान कंटेनरच्या दोन चालकांना बीड_ग्रामीण_पोलिस ठाण्याचे एपीआय बाळराजे दराडे, प्रसाद कदम यांच्यासह महामार्ग पोलीस गजानन जाधव, बालाजी डगारे, तात्या बांगर, सदगर यांनी ताब्यात घेतले. या घटनेने संपूर्ण बीड जिल्हा हळहळला आहे. तर अपघातात ठार झालेल्या तरुणांचे मृतदेह बीड जिल्हा रुग्णालयात आणले असता देवदर्शनासाठी निघालेल्या तरुण पोरांचे मृतदेह पाहून कुटुंबियांनी एकच हंबरडा फोडला. हे दृश्य पाहून त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्वांचे डोळे पाणावले. तर हा अपघात घडण्यामागे कंटेनर चालकाचा निष्काळजीपणाच कारणीभूत असल्याची प्रतिक्रिया मयताच्या काही नातेवाईकांनी व्यक्त केली. परभणी जिल्ह्यातील ताडकळस पोलीस ठाणे हद्दीत कळगाव शिवारात एका शेतकऱ्याचा चाकूने वार करत अत्यंत निर्घृण खून केल्याची घटना घडली. कळगाव शिवारातील गट क्रमांक एकशे एकोणसत्तर या शेतातून रस्ता दिला नाही म्हणून कुबेर दादाराव माने राहणार कळगाव व कैलास उर्फ बाळू साहेबराव होनमने राहणार ताडकळस यांनी याच गोष्टीचा राग मनात धरून शुक्रवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास शेतातील आखाड्यावर जाऊन विलास उत्तम शिंदे वय पन्नास वर्षे यांच्या पोटात चाकूने वार करून त्यांची अत्यंत निर्घृण अशी हत्या केली. तर आखाड्यावर असलेल्या सिंधुबाई विलास शिंदे व जयश्री चंद्रकांत शिंदे या दोन महिला गंभीर जखमी झाल्या आहेत. घटनेची माहिती कळताच ताडकळस पोलीस ठाण्याचे ए पी I Gajanan More व पी एस I Gajanan Kotewad यांनी घटनास्थळी धाव घेत दोन आरोपींना अटक केली आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. तेलगावपासून जवळच असलेल्या उपळी येथे मुस्लिम समाजाचे कब्रस्तान हे नदीच्या पलीकडे असून तेथे जाण्यास धड रस्ता नाही की नदीवर पूल नाही. भर पावसात दफनविधी करायची असल्यास जीव धोक्यात घालून पुराच्या पाण्यातून पार्थिव घेऊन रस्ता पार करत दफनविधी करावा लागतो. अशा प्रसंगी काही दुर्घटना झाल्यास त्यास कोण जबाबदार राहणार असा संतप्त सवाल सामाजिक कार्यकर्ते तथा भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे अध्यक्ष श्री सादेक इनामदार यांनी केला आहे. धारूर व वडवणी या दोन तालुक्यांच्या सीमेवर असलेल्या उपळी गावात मुस्लिम समाजासाठी स्वतंत्र कब्रस्तान असून गावातून कुंडलिका नदी वाहते, तर याच नदीवर कुंडलिका धरण असल्याने या नदीला सतत पाणी देखील असते. त्यामुळे अंत्यविधीला पार्थिव नेताना खूप अडचणींचा मुकाबला करावा लागतो. गावातील शेख इब्राहिम यांचे नुकतेच निधन झाल्याने त्यांचा दफनविधी करण्यासाठी पार्थिव घेऊन नातेवाईक निघाले, परंतु कब्रस्तानापर्यंत जाण्यास धड रस्ता नाही की कुंडलिका नदीवर पूल देखील नाही. अशा परिस्थितीत पार्थिव घेऊन नदीला आलेल्या पुराच्या पाण्यातून जीव मुठीत धरून मार्ग काढत रस्ता पार करत दफनविधी करण्यात आला. अशा प्रसंगी दुर्घटना घडल्यास कोण जबाबदार राहणार असा सवाल सामाजिक कार्यकर्ते सादेक इनामदार यांनी केला असून काही दुर्घटना होण्यापूर्वीच स्थानिक ग्रामपंचायत किंवा आमदार खासदार यांनी याची दखल घेऊन नदीवर पूल बांधून रस्ता करून द्यावा अशी मागणी इनामदार यांनी केली आहे. तर मागणी पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील इनामदार यांनी दिला आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.